मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आत्ता आलेलो आहे नारायणगावमध्ये. नारायणगावची एक विशेष ओळख म्हणजे तमाशा पंढरी आणि आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं या नारायणगाव तमाशा पंढरीमध्ये अनेक गाव पुढारी या ठिकाणी तमाशा ठरवण्यासाठी येत असतात. आज आपल्याबरोबर या ठिकाणी काही गावकरी मंडळी आलेले आहेत या ठिकाणी तमाशा ठरवण्यासाठी, तमाशाची सुपारी ठरवण्यासाठी आणि बरोबर फडमालक देखील आहेत. कोणत्या गावातून आलात दादा तुम्ही?
आम्ही मौजे मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून आलेलो आहोत.
हम्म बरं, आज या ठिकाणी तुम्ही गुढीपाडव्याच्या निमित्तानं तमाशा ठरवण्यासाठी आलेला आहात.
जी.
काय सांगाल, तमाशाची संस्कृती अनेक वर्षापासून आहे, आज आपण आपल्या गावामध्ये ह्या तमाशाला आमंत्रित केलेलं आहे.
तसं पाहिलं तर तमाशा ही एक जिवंत लोककला आहे.
हम्म
आज मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्यानिमित्त आमचा एक गावाचा नियम आहे की पाडव्यालाच तुम्ही तमाशा ठरवणं बंधनकारक असतं. त्या निमित्तानं शुभ दिवस म्हणून आम्ही या हा दिवस निवडलेला आहे.
हम्म हम्म एक शुभ दिवस थोडक्यात. हम्म
या तमाशा पंढरीमध्ये आल्यानंतर ही लोककला जिवंत राहिली पाहिजे.
हम्म हम्म
आता ती ऱ्हास होत चाललेली आहे एकीकडं आणि ती जिवंत ठेवण्यासाठी आणि लोकांचं मनोरंजनाचं एक उत्तम साधन आहे, ते जिवंत राहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
हम्म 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 बरोबर. हम्म
मनोरंजन होतं, यात्रा होते आणि हसत खेळत एक वर्षाचा एक दिवस संपूर्ण गाव आनंदात उत्साहात साजरा करतं.
हम्म बरं, कोणत्या देवाची यात्रा आहे बरं?
भैरवनाथ, काल भैरवनाथाची आमच्या इथं यात्रा भरते. दोन दिवसाची यात्रा असते.
हम्म
जागृत देवस्थान आहे मढेवडगावमध्ये.
हम्म
अनेक पंचक्रोशीतून लोक भाविक भक्त त्या ठिकाणी दर्शनाला येत असतात.
हम्म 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 बरं, आता तुम्ही नारायणगावमध्ये आलेला आहात. नारायणगाव हे तमाशा पंढरी तमाशा कलावंतांचं गाव आहे. आता तुम्ही कोणता तमाशा ठरवलेला आहे, कोणता तमाशा बुक केलेला आहे?
या ठिकाणी आम्ही सविता राणी पुणेकर हा लोकनाट्य तमाशा मंडळ या ठिकाणी आम्ही बुक केलेला आहे.
हां हम्म बरं, किती वर्षापासून आपण आपल्या गावामध्ये तमाशा आमंत्रित करता बरं?
तसं आमच्या मढेवडगावची ग्रामपंचायतची स्थापना एकोणीसशे बावन्न पासून झाली आणि त्याच्या अगोदरपासून ही लोककला, पूर्वी हा तमाशा भाकरीवरती असायचा, म्हणजे पोटाची उपजीविका साधण्यासाठी.
हम्म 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 उपजीविका, ओके. हम्म
त्यानंतर जसजसं काळ बदलत गेला तसतसं त्याच्यामध्ये सुधारणा होत गेल्या, पैसा वाढत गेला आणि कलावंत जगला पाहिजे, त्याची येणारी पिढी जगली पाहिजे, त्यांचे शिक्षण झाले पाहिजे, त्या दृष्टीनं त्यांची येणारी बिदागी वाढत गेली.
हम्म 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 बरोबर. हम्म आता मला सांगा, अलीकडच्या काळामध्ये तमाशा कलावंतांकडं पाहताना खालच्या नजरेने पाहिलं जातं. अनेक गावगावामध्ये आपण पाहतो की उन्हाळ पोरं असतात, त्या त्या संदर्भात काय सांगाल बरं?
तसं पाहिलं तर आज
हम्म
टी व्ही चॅनल, इलेक्ट्रॉनिक मीडियानं खरा समाज बिघडवलेला आहे.
हम्म.
तमाशा कलावंतांनी ती कला जिवंत ठेवलेली आहे.
हम्म.
खरं संस्कृतीचं जर ऱ्हास कुणी केला असेल तर तो बाय पाश्चात्य संस्कृतीने केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तमाशा हा महाराष्ट्राची लोककला आहे आणि महाराष्ट्र हा महाराष्ट्राची खरी ओळख आहे आणि ती वाईट असू शकत नाही.
बरोबर, महाराष्ट्राची ओळख आहे. बरोबर.
त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वाईट आहे. मी म्हणतो राजकारणाचा जो तमाशा आहे तो याच्यापेक्षाही भयंकर आहे, म्हणजे वाईट आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता आपण तुम्ही पाहताय उघड्या डोळ्यानं, तर तमाशा म्हणजे तमाशाला जर ही लाजवील असं राजकारणाची सध्याची परिस्थिती आहे.
हम्म. हम्म. नक्कीच आज गुढीपाडवा आहे आणि चैत्रात अनेक गावागावांमध्ये यात्रा उत्सव असतात आणि अनेक गाव पुढारी नारायणगावच्या दिशेने त्यांची पावले येतात, कारण नारायणगाव ही तमाशाची पंढरी आहे आणि त्यामुळे आपल्या गावामध्ये ह्या तमाशा कलावंतांना, ह्या कलाकारांना आपल्या गावामध्ये आमंत्रित केलं जातं आणि तमाशा खरं तर समाज प्रबोधनाचं काम देखील करत असतो. त्यामुळे ही जी संस्कृती आहे, ही परंपरा आहे, अशीच कायमस्वरूपी टिकून ठेव ठेवण्याचं काम ही तर गाव ही गावकरी मंडळी करत आहेत. आपल्याबरोबर तमाशा फडमालक आहेत. दादा, काय सांगाल, आज गुढीपाडवा आहे आणि गावकरी मंडळी या ठिकाणी येतात तमाशाची बुकिंग ठरवण्यासाठी, सुपारी देण्यासाठी. यंदाचं साल कसं होतं?
यंदाचं साल फारसं अवघड गेला, थोडासा दुष्काळचा फटका आणि त्यातले त्यात आचारसंहिता लागू झाली.
हम्म. हम्म.
नेमकं आता धंद्याचा मोसम आणि आचारसंहिता लागू झाली, परमिशन जास्त भेटत नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म.
मग थोडीशी गाव गावकरी मंडळी बी नाराज असल्यामुळं थोडंसं धंद्याला आम्हाला फटका बसला यावर्षी.
हां, हां. आता मला सांगा, तमाशाची जी संस्कृती आहे अनेक वर्षापासून चालू आलेली चालू आहे. तुम्ही अनेक गावागावांमध्ये जाता, कशी एकंदरीत परिस्थिती असतील, गावकरी कशा प्रकारे तुम्हाला आदर सन्मान करत असतील किंवा गावकऱ्यांकडून काही त्रास होतो का?
नाही, गावकरी तर आम्हाला भरपूर प्रेम देतात, पण गावात चार दोन असतात त्यांच्यामुळे जे गावाचं नाव बदनाम होतं.
हम्म.
बाकी गावकरी आम्हाला जे आम्हाला बुक करायसाठी येतात ते भरपूर आम्हाला प्रेम देतात.
गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्ष ह्या हे जे वर्ष आहे हे कसं आहे तमाशा एकंदरीत तुमचं म्हणजे फड मालकांचं?
आता गेल्या वर्षी सर्व गोष्टी व्यवस्थित होत्या, पाऊस पाणी वगैरे, त्यातलं त्यात आचारसंहिता वगैरे हे काही नाही होते, त्याच्यामुळे व्यवस्थित होतं मागचं गेलं सीझन.
हम्म.
या वर्षीचं जरा सर्वच संकटात सापडलेले आचारसंहितामुळं, या दुष्काळामुळं, त्याच्यामुळं आता फक्त तोंड द्यायचं काम चालू आहे फक्त, आता एवढंच सांगेन.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. नक्कीच गुढीपाडवा आला की अनेक गावकरी मंडळी, गुढीपाडव्याचा दिवस हा विशेष दिवस म्हणून खरं तर तमाशा फडमालकांसाठी, तमाशा कलावंतांसाठी आहे. गुढीपाडव्यालाच का बरं सर्व गावकरी मंडळी येतात, का विशेष दिवस म्हणून त्याला ठरवलं जातं तमाशा बुकिंग करण्यासाठी?
गुढीपाडवा म्हणजे आजपासून चैत्र चैत्राची सुरुवात होते आणि प्रत्येक गावोगावी
हम्म, हम्म.
मिटिंगा होतात, मग त्या मिटिंग झाल्यानंतर लोक नारायणगावच्या दिशेने रवाना होतात आणि इकडे येऊन मग ज्याला तारखी सापडतात, ज्यांना हे होतात ते इथं बुक करून जातात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. गेल्या वर्षीच्या तुलनेत खरं तर फार कमी गर्दी आहे बरं का, कारण मी गेल्या वर्षी आलतो तर या ठिकाणी प्रचंड गाड्या, प्रचंड माणसं या ठिकाणी बुकिंगसाठी आली होती. या वर्षीची परिस्थिती थोडीशी जरा सीजन यंदाचं थोडंसं शांत आहे असं वाटतं. आता आपल्या गावामध्ये आपण तमाशा बोलवलाय, मग कोणकोणते थोडक्यात तुमची कोणकोणती मागणी आपल्या फड मालक मालकांकडे आहे बरं? म्हणजे सकाळी संध्याकाळी तमाशा असतो, सकाळी हजेरी असते.
ज्या दिवशी यात्रा आहे त्या दिवशी अ, देवाचे अ, गाडे ओढण्याचा कार्यक्रम होतो. दहा वाजेपर्यंत आमचा हा संपूर्ण कार्यक्रम आटोपल्यानंतर मनोरंजनाचं अ, काम म्हणून ही अ, तमाशा आम्ही अ, ज्या दिवशी यात्रा आहे त्या दिवशी अ, सुरू ठेवतो. दुसऱ्या दिवशी जे बाहेरून गावाहून किंवा अ, पाहुणे मंडळी येतात, नोकरीला जे गावाच्या बाहेर माणसं आहेत ते येतात, त्यांना दुसऱ्या दिवशी मनोरंजनाचं अ, साधन म्हणून एक दोन तासाचा अ, हजेऱ्यांचा कार्यक्रम होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता तुम्ही इथं या ठिकाणी तमाशा बुक केलेला आहे, थोडक्यात काय काय मागणी होती बरं तुमची, काय काय मागणी होती?
आमची सगळ्यात प्रथम मागणी तर अशी होती की तुमचा जो तमाशा आहे त्याची त्याचा जो दर आहे तो पहिल्यांदा आम्हाला कमी करून जो गावाला परवडेल वर्गणीच्या हिशोबानं तो आम्हाला अल्प दरात मिळावा अशी आमची प्रमुख मागणी होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर अ, जे कलावंत आहेत ते चांगल्या दर्जाचे असावेत, अ, अ, ज्या नर्तिका आहेत त्या अ, चांगल्या दर्जाच्या नर्तिका असाव्यात, कलावंत उच्च दर्जाचे असावेत, ही प्रमुख मागणी.
हम्म, हम्म. हम्म.
जे
नक्की चांगल्या दर्जाचे म्हणजे नक्की काय उद्देशाने तुम्ही बोलताय बरं?
त्यांचं त्यांच्यामध्ये जी कला आहे त्या कलेला वाव मिळाला पाहिजे.
हां. हम्म. हम्म.
कलावंत घडतो तमाशामधून घडतो आणि पुढं मग चित्रपट अभिनेता असे मोठमोठे कलाकार या तमाशामधूनच होऊन गेलेले आहेत. त्यांची कला लोकांसमोर सादर केल्यानंतर त्या कलेला दाद जे लोक देतात त्याच्यातून कलावंत हां खरी कला बाहेर पडते आणि कलावंत त्याच्यातून घडला जातो.
हम्म, हम्म. खरी कला. हम्म, हम्म.
म्हणून खरी कला दाखवण्याचं कसब तमाशा कलावंतांनी दाखवावं एवढीच माफक अपेक्षा.
हम्म. नक्कीच आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं अनेक गाव पुढारी ह्या गावामध्ये, ह्या नारायणगावमध्ये येत असतात. नारायणगावची ओळख म्हणजे तमाशा पंढरी आणि आज आपण ह्या नारायणगावमध्ये आलेलो आहोत, या तमाशा पंढरीत आलेलो आहोत. धन्यवाद.
आमचं गाव सातारा जिल्ह्यामध्ये वाई तालुक्यामध्ये कवठे म्हणून आहे आणि राजकीयदृष्ट्या अतिशय प्रगत असं हे गाव आहे. किसनवीर हे त्या गावचे प्रमुख होते, जे यशवंतरावचे गुरु म्हणून ओळखले जातात ते किसनवीर म्हणून आमच्या गावचे होते. किसनवीर खासदार होते आणि आमच्या गावाला जसं बावधन गाव आमच्या शेजारी आहे तिथं बगाडाचा कार्यक्रम असतो, तशाच प्रकारे आमच्या गावामध्ये बगाडाचा कार्यक्रम गेली म्हणजे माझं वय आता ऐंशी वर्षे आहे, मग माझ्या आधी किती वर्षे असेल याचं काही सांगता येत नाही, पण माझ्या अंदाजानं दोन अडीचशे वर्ष तरी बगाडाचा कार्यक्रम आमच्या गावामध्ये हो चालू होता. पहिल्या प्रथम बगाड आमचं सोनेश्वरला जायचं आणि त्याच ठिकाणी ओझर त्याच ठिकाणी ओझर्ड नावाचं गाव होतं, त्यांची यात्रा त्याच दिवसाची असायची आणि ते सगळे लोक बगाड बघायचे यायचे. म्हणून त्या लोकांनी विनंती केल्यानंतर आमच्या गावानं बगाड आमच्या गावापासून एक मैल दोन मैलावरच आता इथून पुढं परंपरा केलेली आहे. पहिल्या दिवशी बगाडाचा कार्यक्रम असतो, धार्मिक कार्यक्रम असतो, छबिना असतो. सर्व गावातील जे परगावी लोक असतात, महिला मंडळ असतं, सगळे त्या दिवशी गावामध्ये हजर होत असतात आणि अतिशय आनंदानं असं गाव ते बगाड साजरं करत असतं.
बरं बरं आता तुम्ही नारायणगावमध्ये आलेला आहात. नारायणगाव ही तमाशाची पंढरी आहे. तुम्ही तमाशा या ठिकाणी आपल्या गावामध्ये आमंत्रित करण्यासाठी आलेला आहात, सुपारी ठरवण्यासाठी आलेला आहात.
हा, तमाशा ठरवण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि हा हां दरवर्षी या ठिकाणी जवळजवळ चाळीस पन्नास वर्षापासून आमच्या आधीची जी पिढी आहे ती बी इथं येत होती, आम्ही बी येतोय, आता आमच्या पुढची बी पिढी इथंच येणार आहे.
काय सांगाल तमाशा संदर्भात?
आणि आमचं गाव हे एकोप्याचं गाव आहे, अतिशय एकोपा आमच्या गावामध्ये. कुठलंही राजकारण असो काय असो, अतिशय बंधुभावानं सगळी माणसं गावामध्ये वागत असतात. जरी राजकारणापुरत्या तात्पुरत्या पार्ट्या असल्या तरी आम्ही एकमेकाच्या सुखदुःखामध्ये स नेहमी सहभागी होतो.
बरं, आपली ही तमाशाची जी संस्कृती आहे अनेक वर्षापासून चालत आलेली आहे, तमाशाची संस्कृती, त्याबद्दल काय सांगाल?
हां हां नाही, तमाशाची संस्कृती प्रबोधन चांगलं करत असतात, त्याबद्दल समाजामध्ये एक त्यांच्याविषयी बी आदर आहे आमच्या मनामध्ये आणि ते प्रबोधन बी चांगलं करतात.
समाज प्रबोधन करत असतात.
हा, समाज प्रबोधन करतात. विठाबाई नारायणगावकर हे आमच्या कवठ्याच्याच मूळचे आहेत आणि त्यांनाही आम्ही बरेच वेळा आमच्या गावामध्ये तमाशा करता नेलेलं होतं. आज त्यांच्या नावानं जो पुरस्कार दिला जातो किंवा त्यांचा जो तमाशा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेला आहे त्याबद्दल आम्हाला कवठे गावाला सुद्धा मोठा अभिमान वाटत असतो.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने गावगावचे ग्रामपंचायत सदस्य म्हणा किंवा यात्रा कमिटी या ठिकाणी येतात. या ठिकाणी आमचे बुकिंग ऑफिस जवळपास तीस ते पस्तीस बुकिंग ऑफिस या ठिकाणी आहेत आणि गावगावचे यात्रा कमिटी येते, आम्हाला बुकिंग होते. त्यानंतर पुढील कार्यक्रम आम्ही त्यांच्या गावात जाऊन सादर करीत असतो. आणि तमाशाला तमाशाला इतिहास म्हणजे हा शिवाजी महाराजांच्या काळापासून तमाशाचा इतिहास हा सापडलेला आहे आणि आतापर्यंत आम्ही तमाशाचा बाज जोपासत आहोत. त्याचप्रमाणे यावर्षी निवडणुका लागल्यामुळे आम्हाला वाटलं होतं की काहीतरी आचारसंहितेचा वगैरे आम्हाला काही प्रॉब्लेम येईल, पण तसं काही जाणवलं नाही. जवळपास साडेतीन ते चार कोटीपर्यंत आजच्या तारखेला आजच्या तारखेपर्यंत उलाढाल झालेली आहे.
चला बोल भैरवनाथाचे, काळ भैरवनाथाचे.